श्री स्वामी समर्थ सर्वांना. पितृपक्ष हे चालू झाले आहे आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो किंवा बरेच जण असं म्हणतात पितृपक्षात देवपूजा करू नये. तर पितृपक्षात देवपूजा करावी का नाही करायची? त्याचप्रमाणे देवीची ओटी भरावी का? देवदर्शन करावे का? कुलाचार कुलधर्म करावा का? याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पितृपक्षात आपण आपल्या पूर्वजांची सेवा करत असतो. आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी दान, धर्म, दीपदान, गरजूंना अन्नदान करत असतो आणि पितरांच्या नावाने श्राद्ध तिथी आपण पूजत असतो. पितृपाठ्यामध्ये देवपूजा ही केली पाहिजे आणि आपण रोज देवपूजा करत असतो. रोजच्याप्रमाणे रोजची देवपूजा आपण करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही देवदर्शन देखील करू शकतात. जसं आपण आपल्या क्रिया रोज रोजच्या रोज करत असतो त्याच पद्धतीने देवांच्या बाबतीतील क्रिया देखील आपण ह्या रोज रोजच्या पद्धतीनेच करायच्या आहेत. काही ठिकाणी असं म्हणतात की पितृ पंधरवाड्यात 15 दिवस देवपूजा केली जात नाही. काही ठिकाणी देवघर झाकले जातात, पडदा लावला जातो. तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही देवांच्या पाया पडायला जाऊ शकतात, देवीचं दर्शन तुम्ही करू शकतात, देवीची ओटी तुम्ही भरू शकतात. बघा, यामुळे काहीही दुष्परिणाम होत नाही. उलट आपल्याला आपल्या कुलदेवीचा, कुलदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि पितरपाट्यात आपल्या पूर्वजांची सेवा केल्यामुळे, त्यांच्या नावाने तर्पणविधी केल्यामुळे त्यांचे देखील भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. फक्त एवढंच की आपण पितृ पंधरवाड्यात आपल्या पितरांच्या तिथीला जो स्वयंपाक बनवतो, जे पितृ जेवू घालतो, याचा नैवेद्य फक्त आपण देवांना दाखवत नाही. बाकी देवपूजा तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही मंत्र, स्तोत्र जप, उपासना, तुमच्या सेवा, एखाद्या स्तोत्राचं रोजचं पठण या सर्व गोष्टी तुम्ही तुमच्या नेहमीच्या प्रमाणे करू शकतात. सेवा किंवा कुठलीही सेवा, मंत्रजप किंवा इतर गोष्टींची सेवा करायला आपल्याला कशाचंही बंधन नसतं. फक्त आपल्याला सुतक, मासिक धर्म असेल, अडचण असेल यावेळेस फक्त आपल्याला देवपूजा करता येत नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या सेवा ह्या करता येत नाही. तुम्हाला देवदर्शनाला जायचं असेल तर तुम्ही नक्कीच जाऊ शकतात. देवीची ओटी देखील तुम्ही भरू शकतात. मंत्र जप, स्तोत्र पठण ह्या सर्व गोष्टी देखील तुम्ही करू शकतात. धन्यवाद.